माझे पूर्ण नाव अनन्या ज्ञानेश्वर दूधबळे. मी तुम्हाला पत्रावळी ही पुस्तक वाचून दाखवणार आहे. या पुस्तकाचे पात्र सुमाताई, चिंटू, मिंटू. सुमाताई मिनू, चिनू, टिनू, रिंकू, चिंटू व पिंटू या सर्वांना घेऊन बागेत निघाली. मुले बागेत इकडे तिकडे उड्या मारत होती. मिनू झोपाळ्यावर झोका घेऊ लागली. चिंटू पिंटू सीसो खेळू लागली. मुले खेळ खेळून दमली. सर्वांना आता भूक लागली होती. सुमाताई खाऊच्या बास्केटजवळ बसली. तिने सर्व मुलांना बोलावले. ताईने बास्केटमधून खाऊ खाऊचे डबे बाहेर काढले. ताईने बास्केटमध्ये ताटे व चमचे शोधायला सुरुवात केली. ताटे चमचे घरी विसरले होते. ताटाऐवजी आपण पत्रावळीवर जेवण करूया, रिंकू म्हणाला. आम्ही झाडाची पाने गोळा करतो. ताईला रिंकूची कल्पना आवडली. सर्व मुले पत्रावळी बनवण्याची माहिती ताईला विचारू लागली. सगळ्यांनी झाडाची पाने गोळा करून आणा. आपण इथे बसून पत्रावळी तयार करूया, ताईने सांगितले. मुले बागेत अस असणाऱ्या झाडाजवळ गेले. झाडाखाली पडलेल्या पानातून चांगली पाने निवडून गोळा करू लागली. चिंटू व मिंटूने वडाची पाने तर रिंकू व मिनूने पळसाची पाने गोळा केली. मी मुली मुलांनी गोळा केलेली पाने न नळाखाली धुवून घेतले. पानापासून पत्रावळी बनवण्याची पद्धत रिंकूने दाखवली. त्याप्रमाणे मुलांनी पत्रावळी बनविल्या. मुलांनी पत्रावळीवरच्या जेवण वाढून घेतले. तेवढ्यात मीनू लिंबाचे पाने घेऊन आली. लिंबाची पाने पाहून सुमाताई व मुले हसू लागली. मुले म्हणाली, यावर कोण आणि असे जेवणार? मुंग्या जेवतील या पानावर, ताई म्हणाली. सर्व पत्रावळीत वाढलेले जेवण आनंदाने खाऊ लागले.